Friends, welcome back to my channel create with Kalpana. तुमचं माझ्या एका मोठ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? व्यवस्थित असतील. तुम्ही इथं पाहू शकता, मी हळदी कुंकू केलेलं होतं शनिवारी आणि त्याचा हा ब्लॉग आहे. मला टाकायला थोडा उशीर झाला एडिट करण्यासाठी, थोडे कामं होते आणि माझी मुलगी पण जाणार होती, ती बाहेरगावी शिकायला आहे, त्यामुळे मी टाकू शकले नव्हते. बघा, मी इथं डेकोरेशन केलेलं आहे, ते मी दाखवत आहे तुम्हाला. काही बांगड्या वगैरे, हळदी कुंकाचे करंडे वगैरे किंवा देवीचा फोटो, सत्यनारायणसारखी पूजा केली मांडलेली आहे. इथं माझ्या घरातले फुलं वगैरे झाडं दाखवत आहे, वेल आलेला, असं आम्ही डेकोरेशन केलेलं होतं. तुम्हाला कसं वाटलं सांगा. त्यानंतर माझी मावशी अनुराधा मावशी, त्यानंतर द्रौपदी मावशी यांना मी हळदी कुंकू देताना, त्यानंतर तिची सून छकुली, ही माझी मामाची पण मुलगी आहे, ती मावशीची सून आहे, तिने ती पण आली होती, छकुली म्हणतात तिला, आणि हिला हळदी कुंकू देताना मी दिसत आहे. हळ त्या त्यानंतर मी बोलत होते आणि त्यावेळेस मी क्लिक कराय फोटो काढायला सांगितले होते. त्यानंतर ही अनुराधा अनुसया मावशी, तिची सून आहे आणि ती इथंच राहते दयानंद कॉलेजजवळ, आणि मी पाया पडताना दिसत आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, इथं आमच्या शेजारच्या चिखलीकर ताई पण आलेल्या होत्या. त्यानंतर इथं बघा, मी असं क्लिक व्हिडिओ काढलेला आहे बांगड्याचा आणि छान वाटतोय का कसं नाही तुम्ही सांगा मला नक्की. नाही त्यानंतर माझ्या कॉलेजमधला स्टाफ पण आलेला होता, विद्या मॅडम, मी त्यांना हळदी कुंकू लावत आहे. त्या आणि त्यांच्याशी गप्पा मस्ती करून पण खूप छान वाटतं. वर्षभर या सणाची वाट पाहावी लागते आणि सगळेजण एकत्र येतात आणि खूप छान वाटतं. एक आपल्याला म्हणतात तसं अन्नदानही होतं, हळदी कुंकूही होतं, गप्पा छप्पा पण होतात आणि मस्ती पण होते. आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकांना बोलणं, आवरणं सावरणं आणि तयार होणं ही एक अनुभूतीच आहे. सौभाग्याचं लेणं जसं म्हणतात त्याप्रमाणे. आणि ह्या चौधरी मॅडम आहेत, अनिता चौधरी मॅडम, ह्या पण स्टाफ आहेत आमच्या, हिंदीच्या हिंदीला आहेत त्या, आणि कांबळे मॅडम मराठीला आहेत. त्यानंतर बघा, मी इथं कुंडे दिले होते सगळ्यांना, तुळशीचं रोप देणार होते पण ते काही जमलं नाही म्हणून मी कुंड्याचं आणि मागं मी पतंगाचं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? आणि मी फोटो काढलेले आहेत बघा, पदर घेऊन, पदर घेताना आणि साधं असं. तुम्हाला माझा लुक कसा वाटतो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर माझी आत्या, वहिनी, आई, वहिनी असे आम्ही सगळेजण एकत्र काढलेले फोटो, परत आमचा स्टाफ त्यांच्यासोबत काढलेला हा फोटो आहे. त्यानंतर आम्ही असं पानाचं डे पान हातात घेऊन, म्हणजे हळदी कुंकाचं बाण म्हणून घेऊन घेऊन त्याला महत्त्व आहे आपल्या इकडे. मग ही आमची मा माझ्याकडं सिस्टर म्हणून होती, किरायदार होती, योगिता जाधव. ह्या आमच्या दोन वहिनी आहेत आणि ह्या एस बी I life इन्शुरन्सची मी ॲडवायझर आहे, त्या पण ॲडवायझर आहेत, त्या पण आल्या होत्या माझ्याकडे. त्या गृहउद्योगिका उद्योजिका पण आहेत आणि त्यांनी आम्ही दोघींनी फोटो काढले. त्यानंतर माझ्या शेजारीन गुड्डीची मम्मी, रेखाताई. त्यानंतर टेंकाळे आप्पाचे मिसेस प्रतिभा ताई आणि त्यांची जाऊ. आणि त्यानंतर आम्ही सगळे इथं, माझी मा छोटी बहीण, त्याची तिची जाऊ, परत आमचा सी एल जी स्टाफ पूर्ण. आणि त्यानंतर बघा आमच्या बहिणी पण आल्या होत्या लास्टला, त्यांच्यासोबत केलेला हा थोडासा क्लिक हळदी कुंकवाचा मी रील्समध्ये पण हा टाकलेला आहे. तुम्हाला हा कसा वाटतो आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही कशा प्रकारे हळदी कुंकू करता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी कशी दिसत होते आणि मी इथं नाश्त्याला पावभाजीचा बेत केलेला होता आणि सॅलेड काही दिलं होतं. त्यानंतर आम्ही फोटो क्लिक केलेले आहेत. सगळ्यांचे फोटो पॉसिबल झाले नाही, जेवढे पॉसिबल झाले मी तेवढ्यांचे फोटो घेतलेले आहे आणि थोडेसे क्लिक असे मी घेतलेले आहेत. सण तिळगुळाचा, गोडवा साखरेचा.